ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
असताना की त्यांनी पैसे त्यांनी ती पाकिटं घेऊन आलेली होती आणि ती पाकिटं पैसे वाटतो असं त्याचा सगळा उहापोह केला. निश्चितपणाने त्यांना त्यांचा पराभव समोर दिसत असल्यामुळं हे सगळं त्यांच्याकडनं केलं जात आहे असं ठामपणे आम्ही सांगू शकतो. कारण ती कार्यकर्त्यांची बैठक होती. कार्यकर्ते बैठक करत असताना ही बैठक एकतर उधळून लावली आणि त्याच्यामध्ये त्यांनी आणलेली पाकिटं सगळ्यांच्या समोर दाखवून पैसे वाटतो असं चुकीच्या पद्धतीने हे सगळं सांगितले सांगितलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की भारतीय जनता पार्टीला कुठेही मतदारांना पैसे वाटण्याची गरज नाही, कारण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मतं मागतो आणि निश्चितपणाने मतदार आमच्या बरोबर आहे याची आम्हाला खात्री.
अ, पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा देखील दाखल केला आणि आपले कार्यकर्ते असलेल्या सोमावरती त्यांचं नाव त्याच्या गुन्ह्यामध्ये दाखल झालेलं आहे. आपण
नाही, ती ती तक्रार केलेली आहे, त्या तक्रारीची चौकशी होईल, कारण तो जो गोंधळ झाला त्याच्यानंतर ती तक्रार दाखल झालेली आहे, त्या तक्रारीची चौकशी होईल आणि निश्चितपणाने त्या चौकशीत काही आढळणार नाही हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. कारण हे सगळं वातावरण जे तयार केलं जातं हे पराभवाच्या भीतीने आणि निश्चितपणाने त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि अतिशय दारुण पराभव होणार हे लक्षात आल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चालू.
आता भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी काही दिवसांपूर्वी महेश कोठेंवरती आरोप केला होता की त्यांनी काही विशेष समाजाच्या चांदीच्या मूर्ती असतील, प्लेट्स असतील असं वाटण्याचा प्रयत्न करून मतदारांना लाभ आमिष दाखवत आहेत आणि आता ते तुमच्यावरती आरोप करतायत. केवळ आरोपांना प्रत्युत्तर देण्यासाठी केलेला प्रकार असला.
मी निश्चितपणाने सांगतो की तुम्ही शहर उत्तरमध्ये जाऊन बघा की चांदीच्या पत्र्याचे ते फोटो वाटणे, देवा देवींच्या सिक्के वाटण्याचे चांदीचे हे पूर्ण मतदारसंघात चालू आहे. पण आम्ही त्याच्याबद्दल कुठलीही तक्रार करत नाही किंवा हे करत नाही. पण याच्या उलट म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे अशा पद्धतीचं हे सगळं महेश कोठेंचं चाललेलं आहे आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने हे सगळं चालू आहे. निश्चित तेवीस तारखेला त्यांना त्यांचं या सगळ्याचं उत्तर मतपेटीतनं निश्चितपणाने मतदार देतील असं मला वाटतं.
विरोधी पक्षाकडून काही शिक्षक देखील कामाला लावले गेले असा देखील आरोप होतो काही व्हिडिओ समोर. काय तथ्य आहे? तुमचा काय आरोप आहे?
काय बिचारे शिक्षक आपल्या पोटासाठी करत आहेत, त्या शिक्षकां त्या शिक्षकांना शिक्षक आपल्या पोटासाठी काम करतात, त्यांच्या संस्थेत कामाला आहेत, पण त्यांच्याकडनं निवडणुकीची कामं केली जातात.
सर, कॅमेरा लुक द्या.
आम्ही वारंवार त्यांना सांगितलंय, त्या शिक्षकांना सुद्धा सांगितलंय, पण सांगून सुद्धा कळत नाही. काही ठिकाणी पॉम्पलेट वाटले जात आहेत, काही ठिकाणी त्यांच्या माध्यमातून पैसे वाटले जात आहेत, असंही आमच्या निदर्शनास आलं आहे. आम्ही त्याचीही तक्रार आता निवडणूक आयोगाकडे कळवू.